आमच्या Venkatesh Nandanvan, Venkatesh little heart, Venkatesh solid, Venkatesh paradise या साईटमध्ये दिवाळीनिमित्त बुकिंग करणाऱ्या ग्राहकांना खास सवलत.
साई डेव्हलपर्स निर्मित अत्यंत कमी दरामध्ये सासवडमध्ये प्रथमच हिवरकर मळ्यामध्ये रेसिडेन्सी झोनमधील एक दोन गुंठ्याचे बंगलो प्लॉट उपलब्ध.
Amenities separate electric D P, main road चाळीस फुटी डांबरी रस्ता,
Drainage line, अंतर्गत पंधरा फुटी डांबरी रस्ता, सर्व सोयीयुक्त एक ते दोन गुंठ्यांचे रेडी प्लॉट कमीत कमी किमतीमध्ये.
सर्वसामान्य लोकांना परवडेल असे स्वप्नातले घर बंगले बांधण्यासाठी आजच संपर्क करा.
साई डेव्हलपर्स. आमचा पत्ता हिवरकर मळा, सासवड, सर्वे नंबर त्रेपन्न ऑब्लिक चौदा. अधिक माहितीसाठी संपर्क मोबाईल अठ्ठ्याण्णव पन्नास त्रेपन्न एकोणचाळीस शून्य सहा.
आणि अठ्ठ्याण्णव नव्वद शून्य एक एकोणऐंशी अठ्ठावीस.
नमस्कार, सह्याद्री चोवीस बाय सात या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. पस्तीस बारामती लोकसभा मतदारसंघ महाविकास आघाडी खासदार supriyataisule यांच्या प्रचारार्थ जाहीर सभा रविवार दिनांक अठ्ठावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता पालखीतळ मैदान सासवड या ठिकाणी होणार असून प्रमुख मार्गदर्शक म्हणून माजी केंद्रीय कृषी मंत्री माननीय शरदचंद्रजी पवार, माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात, खासदार संजय राऊत, खासदार महाविकास आघाडी उमेदवार अमोल कोल्हे, संपर्क प्रमुख उबाठा शिवसेना पुणे जिल्हा सचिन आहेर, आमदार संग्राम थोपटे, आमदार संजयजी जगताप, आमदार पुरंदर हवेली पुणे जिल्हा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष अध्यक्ष जगन्नाथ शेवाळे, माजी सनदी अधिकारी संभाजीराव झेंडे हे उपस्थित राहणार असून पुरंदर हवेली येथील सर्व नागरिकांनी उपस्थित राहावे असे आवाहन माजी सनदी अधिकारी संभाजीराव झेंडे यांनी सांगितले. यावेळी पुरंदर अध्यक्ष माणिकराव झेंडे, माजी जिल्हा परिषद सदस्य सुदामराव इंगळे, प्रवक्ते विजयजी कोलते, उबाठा अध्यक्ष पुरंदर अभिजित जगताप, पुरंदर विधानसभा अध्यक्ष राहुल गिरमे, कार्याध्यक्ष बंडूकाका जगताप, युवक अध्यक्ष पुष्कराज भैया जाधव, पुणे जिल्हा युवक उपाध्यक्ष अमोल कामथे, समन्वयक नंदूकाका जगताप, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक गणेश होले, बळवंतराव गरुडसर, नारायण भिंताडे, रामदास जगताप, अमोल झेंडे, समन्वयक संजय चव्हाण, ओमकार रोकडे, नाना झुरंगे, संदीप जगताप, पप्पू मोरे, स्वप्नील जाधव, श्रीपाद गुरव आदी महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी या प्रसंगी उपस्थित होते. आपण पाहतात सह्याद्री चोवीस बाय सात. आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
जय महाराष्ट्र. बारामती लोकसभा मतदारसंघाच्या विद्यमान खासदार सौभाग्यवती सुप्रियाताई सुळे यांच्या अठ्ठावीस एप्रिल रविवार दिनांक रविवारी सकाळी दहा वाजता प्रचारार्थ आयोजित होणाऱ्या सभेमध्ये सहभागी होण्यासाठी या देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब तसेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे फायरब्रँड नेते आणि ज्यांनी खऱ्या अर्थानं जनतेला आव्हान केलं आणि समजून सांगितलं की या देशामध्ये अजून देखील विकास पुरुष जन्माला येत नाही, ते जन्माला न येण्याचं कारण सांगण्यासाठी आदरणीय संजयजी राऊत साहेब, आमचे जिल्हा संपर्क प्रमुख आदरणीय सचिनजी आहिर साहेब आणि आत्ता जे जे प्रमुख नावं पक्षाच्या इतर प्रमुख नेत्यांनी सांगितले ते सर्व सन्माननीय नेते रविवारी होणाऱ्या सभेला संबोधित करण्यासाठी येणार आहेत. खऱ्या अर्थानं देशाला दिशा आणि विचारांना चालना देणारी निवडणूक आणि आपण जर बघितलं प्रमुख वक्त्यांचे आणि मार्गदर्शकांची जर आपण यादी बघितली तर निश्चितपणे या देशाला दिशा आणि विचारांना चालना देणारे सर्वच प्रमुख नेते या व्यासपीठावर एकत्रित येणाऱ्या येणार आहेत. त्याच्यामुळे मी पुरंदरमधील सर्व समस्त शिवसैनिकांना, समस्त जनतेला आवाहन करतो की येत्या अठ्ठावीस तारखेला रविवारी सकाळी दहा वाजता या सभेला आपण आवर्जून उपस्थित राहावे, एवढीच मी आपल्या सर्वांना विनंती करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
होणाऱ्या पस्तीस बारामती लोकसभा मतदारसंघाच्या आपल्या उमेदवार महाविकास आघाडीच्या शरदचंद्रजी पवार, राष्ट्रवादी काँग्रेस, अखिल भारतीय काँग्रेस, शिवसेना उद्धव ठाकरे, त्याचबरोबर अरविंद केजरीवाल यांचा आप पक्ष आणि ज्या वंचित बहुजन विकास आघाडीने आपल्याला पाठिंबा दिलेला आहे ते बाळासाहेब आंबेडकर या आघाडीच्या आपल्या या उमेदवारांच्या प्रचाराच्या निमित्तानं येत्या अठ्ठावीस तारखेला होणाऱ्या सभेच्या निमित्तानं आपणाला माहिती देण्यासाठी उपस्थित असलेले सर्व पत्रकार, पक्षाचे ज्येष्ठ नेते आदरणीय संभाजीराव झेंडे यांनी उल्लेख केलेले सर्व चारही पक्षाचे नेते मंडळी, अध्यक्ष, पदाधिकारी, मित्र हो, एकोणीसशे चौऱ्याऐंशी सालापासून आत्तापर्यंत ज्या ज्या लोकसभेच्या निवडणुका या तालुक्यामध्ये झाल्या, या मतदारसंघात झाल्या, त्यामध्ये आदरणीय पवार साहेबांची सभा ही केंद्रबिंदू त्या ठिकाणी आत्तापर्यंत ठरलेली आहे.
एकच सभा घेऊन साहेब संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांचा झंझावात चालू असायचा आणि अलीकडच्या काळात सुद्धा जवळपास महाराष्ट्रात पन्नास बावन्न सभा साहेबांच्या त्या ठिकाणी होणार आहेत. आणि पुरंदर हवेली तालुका हा साहेब बारामती इतकंच प्रेम करणारा आपला तालुका मतदारसंघ ते समजतात. त्यामुळे पुरंदरच्या जनतेची भावना काय आहे हे साहेबांना त्या ठिकाणी ज्ञात आहे. परंतु निवडणूक असल्यानंतर उमेदवारानं नम्रपणानं मतदारांपुढं नतमस्तक व्हावं, त्यांना आपल्या मताची मागणी करावी आणि मतपेटीतून ते कृतीतून मतदारांनी दाखवावं, हा लोकशाहीचा संकेत आज तागायत गेल्या चाळीस वर्षात साहेबांनी अखंडपणानं या ठिकाणी केलेला आपण सर्वांनी पाहिला आहे. सुप्रियाताई सुरुवातीला राज्यसभेच्या खासदार झाल्या, परंतु नंतरच्या काळात गेल्या दोन पंचवार्षिकला पस्तीस बारामती लोकसभा मतदारसंघाचं ते नेतृत्व त्या करतायत आणि आताची ही निवडणुकीची हॅट्रिक म्हणावी लागेल. त्यामुळं सुप्रियाताईंच्या बाबतीत वेगळं काही सांगा सांगावं अशातला काही भाग नाही. मगाशी काही लोकांनी प्रश्न विचारला की उद्धव ठाकरेंची सभा किंवा परवा अजितदादांची झालेली सभेला जी गर्दी होती, मान्य आहे लोकशाहीमध्ये सर्वांचे विचार ऐकायला मतदार येत असतात, परंतु ह्या महाविकास आघाडीला गर्दीपेक्षा दर्दी माणसांची गर्दी होणार आहे हे आपण सर्वांनी खरं तर या ठिकाणी जाणून घेतलं पाहिजे. आणि आदरणीय पवारसाहेब जो विचार देतील त्यांचं भाषण जाणीवपूर्वक ऐकण्यासाठी पक्षातीत म्हणजे पक्षाच्या बाहेर असणारे कार्यकर्तेसुद्धा आवर्जून साहेबांचे विचार ऐकण्यासाठी उपस्थित असतात. आणि त्या अर्थानं उद्याच्या अठ्ठावीस तारखेला होणाऱ्या सभेला काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, शिवसेना उद्धव ठाकरे, वंचित, आप या सर्वांचेच कार्यकर्ते निश्चितपणानं त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. सुप्रियाताईंनी ज्यावेळेस फॉर्म भरला त्यावेळेसुद्धा त्याचा अनुभव सर्वांनी त्या ठिकाणी घेतला आहे. पुण्यासारख्या शहरामध्ये एवढी वाहतूक कोंडी असतानासुद्धा आपल्या तालुक्यातून शेकडो नाही हजारो कार्यकर्ते उन्हातान्हात त्या ठिकाणी ताईंचा फॉर्म भरण्यासाठी उपस्थित होते. आणि तशाच पद्धतीनं उद्याच्या लोकसभेला सुप्रियाताईंना का निवडून द्यायचं हे आदरणीय पवार साहेबांचे आणि उमेदवार सुप्रियाताई सुळेंचे विचार ऐकण्यासाठी पुरंदर तालुक्यातून, पुरंदर असेल हवेली आपल्या विधानसभा मतदारसंघातून सर्वच कार्यकर्ते अतिशय मोठ्या संख्येने त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. मी जाहीरपणानं आपल्या सर्व पत्रकारांना विनंती करतो, आपण सुद्धा या सभेचं वार्तांकन करण्यासाठी आपणालाही महाविकास आघाडीच्या वतीने या ठिकाणी मी निमंत्रित करतो आणि या ठिकाणी मी थांबतो.
बारामती लोकसभा मतदारसंघाच्या <clears throat> खासदार आपल्या सर्वांच्या उमेदवार महाविकास आघाडीच्या सौभाग्यवती सुप्रियाताई सुळे यांच्या प्रचाराच्या निमित्तानं महाविकास आघाडीची जाहीर सभा येत्या अठ्ठावीस तारखेला सकाळी दहा वाजता पालखी मैदान सासवड या ठिकाणी होणार आहे आणि त्याचं नियोजन करण्याचं काम चालू असताना प्रमुख वक्ते म्हणून आदरणीय देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब, आदरणीय संजयजी राऊत साहेब, त्याचप्रमाणे बाळासाहेबजी थोरात, अमोलजी कोल्हे साहेब, आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार संजयजी जगताप, भोर तालुक्याचे लोकप्रिय आमदार संग्रामजी थोपटे साहेब हे प्रमुख म्हणून त्या ठिकाणी आपणा सर्वांना मार्गदर्शन करणार आहेत. आणि या निमित्तानं आपणा सर्वांना पत्रकार परिषदेच्या निमित्तानं सर्वांना विनंती आहे की ही सभेची माहिती आपण सर्व लोकांच्यापर्यंत पोहोचवावी अशी विनंती आहे. ही निवडणुकीची सभा आहे, त्याच्यामुळं निश्चितपणानं गर्दी भरपूर त्या ठिकाणी होणार आहे. गर्दी किती होणार, काय होणार असं आम्हाला फक्त काय ते सांगायची गरज नाही, परंतु आमचं मैदान खचाखच भरेल आणि बाहेरही लोक त्या ठिकाणी उभी राहतील अशा पद्धतीचं नियोजन आम्ही त्या ठिकाणी केलेलं आहे.
की येत्या सोमवारी म्हणजे तारीख अठ्ठावीस रोजी महाविकास आघाडीच्या वतीनं, रविवार आहे रविवार आहे हां नाही बरोबर आहे ना, रविवार तारीख अठ्ठावीस सकाळी दहा वाजता महाविकास आघाडीची जाहीर सभा पालखी तळ, पालखी तळ म्हणजे जातानाचा उजव्या बाजूचा, तुम्ही एक आणि दोन म्हणता तो भाग वेगळा, तर त्या ठिकाणी आदरणीय पवारसाहेब, बाळासाहेब थोरात काँग्रेस पक्षाचे वरिष्ठ नेते राज्याचे, संजयजी राऊत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, गट म्हणता येणार नाही, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे संजयजी राऊत हे खासदार महोदय आहेत. अमोलजी कोल्हेंना आम्ही विनंती जरूर केलेली आहे, पण ते स्वतःच उमेदवार असल्यामुळं त्यांनी मला शक्य झालं तर मी नक्की येईल असं सांगितलं आहे, पण आता तुम्ही समजू शकता की ते कन्फर्म नाही करू शकत, त्यांच्याही काही सभा ऑलरेडी लागलेल्या आहेत. नंतर सचिनजी आहेर जे आहेत ते पुणे जिल्ह्याचे शिवसेना बाळासाहेब थोरातांचं घेतलं नाव, संपर्क प्रमुख आहेत. नंतर आमदार संग्रामजी थोपटे यांनाही आम्ही निमंत्रित करणार आहोत. त्याचं कारण आमचा काल चार तीन चार वाजताचा कार्यक्रम फायनल झालेला आहे आणि संजयजी जगताप हे एक प्रकारे होस्टच असतील आणि प्रचार प्रमुख या नात्याने होस्ट असतील आणि जगन्नाथ बापू शेवाळे हे आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत, तेही उपस्थित राहतील. आणि आणखी आता असं आहे की जे आपल्यामध्ये तीन चारच दिवस शिल्लक असल्यामुळं तुम्हाला माहिती देणं गरजेचं आहे. एखाद दुसरं व्ही आय पी ॲडही होऊ शकतो, ती त्यावेळेला माहिती आम्ही देऊ शकू. तर ही सभा आम्ही सका रविवारी येत्या रविवारी अठ्ठावीस तारखेला दहा वाजता जाहीर मेळावा म्हणून ठेवलेली आहेत आणि सुप्रियाताईंच्या प्रचारार्थ पस्तीस बारामती लोकसभा मतदारसंघ या निमित्त ही सभा बरोबर दहा वाजता सुरू होईल आणि त्यानंतर दुसऱ्या सभेला हे प्रमुख वक्ते किंवा ज्या ज्येष्ठ नेते जातील. तर या अनुषंगाने सभेचं ठिकाण हे पालखी तळ राहील आणि सभा बरोबर दहा वाजता सुरू होईल, जेणेकरून कमी दिवस आहेत आणि सगळ्याच व्ही आय पीना किंवा वरिष्ठ नेत्यांना राज्यभरात वेगवेगळ्या ठिकाणी जायचे आहेत. मग कोणी इथून हेलिकॉप्टरने जाणार आहे, कोणी गाडीने जाईल, परंतु आपणात मार्फत आम्ही पुरंदर तालुक्यातील सर्व जनतेला, सर्व नागरिकांना, सर्व मतदारांना हे नम्र निवेदन किंवा आवाहन करू इच्छितो की या सभेमध्ये ह्या सर्व नेत्यांचे विचार ऐकण्यासाठी आज ज्या पद्धतीनं या देशामधलं सरकार सरकारचा कारभार चालवत आहे त्या कारभाराबाबत ह्या वरिष्ठ नेत्यांची मतं ऐकण्यासाठी आपण जरूर यावे असे आपणामार्फत आम्ही पुरंदर हवेली तालुक्यातील सर्व जनतेला विनंती करत आहोत. यात आपल्याला काय विचारायचं असेल तर विचारा किंवा आपल्यापैकी कोणाला काय सांगायचं तर.
नुकतंच काही दिवसांपूर्वी अजित पवार यांची पण सभा झाली त्याच पालखी तळाच्या परिसरात. त्यावेळी असं सांगण्यात आलं होतं की पन्नास हजारचा जनसमुदाय सभेला उपस्थित राहील. आता तुमच्याकडून काय सांगितलं जाणार आहे की किती जा जनसमुदाय येणार आहे?
नाही, आम्ही आकडा बोलण्यापेक्षा आमच्या मागं दोन सभा झाल्या, तारखेसकट मी सांगतो तुम्हाला, सोळा जानेवारी दोन हजार एकोणीस आणि सतरा एप्रिल दोन हजार तेवीस. जे मैदान आम्ही घेतलं ते पूर्ण भरलं होतं आणि सासवडकर थोडे उशिरा आलेले नागरिक रस्त्यावर उभे होते आणि आम्ही जेवढ्या लोकांसाठी खुर्च्यांची अरेंजमेंट केली होती ते पुरली नाही. शेवटी डीमध्ये साहेबांनी बोलवलं, हे तुम्हीच पाहिले, तुम्ही कॅमेराईज केलेलं आहे. त्यामुळं कुठलीही संख्या सांगून ज्या मैदानाची कॅपॅसिटी जर नऊ हजार आहे तर पन्नास हजार लोक आले होते, त्याच्याबद्दल आम्हाला कोणावरही त्याच्यावर रिॲक्शन द्यायची नाही येणार, परंतु आमचं मैदान फुल होईल आणि मागच्या दोन्ही वेळेला फुल झालं होतं. पवार साहेबांचा विचार ऐकण्यासाठी मोठ्या प्रमाणात लोक येतील, संजयजी राऊत साहेब यांचंही भाषण ऐकण्यासाठी मोठ्या प्रमाणावर. आत्ता नुकतीच कापूरहोळजवळ ज्यावेळी सभा झाली ती तर खरं म्हणजे इलेक्शन डिक्लेअर होण्याच्या खूप अगोदर झाली.
या इकडे इकडे गर्दी होती की ते मैदान खचाखच भरलेलं होतं. त्या मैदानाचंही काही विशिष्ट नाव आहे ते विसरलो मी, पण कापूरहोळच्या मैदानाला हरिचंद्री हरिचंद्री मैदान आणि सन्माननीय आमदार त्या भागाचे थोपटे साहेब, संग्रामजी थोपटे साहेब यांनी ती सभा ठेवलेली होती.
हरिचंद्री
सर्वप्रथम मी सर्व पत्रकार बंधूंचं राष्ट्रीय काँग्रेस पक्ष, अखिल भारतीय काँग्रेस पक्ष म्हणा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार, आम आदमी पक्ष, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि बाळासाहेब आंबेडकरांची किंवा प्रकाश आंबेडकरांची वंचित आघाडी या पाचही पक्षांच्या वतीनं आपणा सर्वांचं स्वागत करतो. या ठिकाणी उपस्थित आमचे सर्वात ज्येष्ठ महादेव नाना टिळेकर, नीरा कृषी उत्पन्न बाजार समितीचे व्हाईस चेअरमन आहेत सध्या ते, विजयरावजी कोलते माजी अध्यक्ष जिल्हा परिषद, आदरणीय आप्पासाहेब इंगळे पुणे जिल्हा परिषदेचे माजी आदर्श सदस्य, माणिकरावजी झेंडे आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष, अभिजितजी जगताप हे तालुका प्रमुख शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, नंदूकाका आणि मुख्य समन्वयक त्या पक्षाचे नंदूकाका जगताप, त्यांना त्यांची ओळख वेगळी सगळ्यांना तुम्हाला सांगायची गरज नाही. नंतर राहुलजी गिरमे आहेत, त्यांनी आता नुकताच मागच्या महिन्यामध्ये दोन्ही तालुक्यांचा पदभार त्यांच्याकडे देण्यात आला आहे. दुसरे माझे सहकारी पुष्कराज जाधव आज युवक काँग्रेसचे राष्ट्रवादीचे अध्यक्ष, अमोल कामठे आहेत, शंकरराव भिसे आहेत, गणेशजी होले आहेत मार्केट कमिटीचे संचालक, तसेच संदीप जगताप व सर्वच कार्यकर्ते आहेत.
बाजीराव बाजीराव
बंडूकाकांचे काय बंडूकाका जगताप या ठिकाणी लाल कपडे घालून आलेले आहेत यात्रेमुळं.
बाजीराव कुंजीर.
बाजीराव शेठ कुंजीर आमच्या जिल्ह्याचे वरिष्ठ उपाध्यक्ष, आणखी कोण राहिलं का नाव, सम सर्व या ठिकाणी आहेत.
ते
सर्वप्रथम मी आपणास क्लिअर करू इच्छितो की आज आम्ही पत्रकार परिषद घेण्यापूर्वीच आमदार महोदयांशी बोलणं केलं, पण कोल्हे साहेबांचा या
तुम्ही मागं बसा.
काय नाव आहे सांगा.
या ठिकाणी उपस्थित का सुधीर राऊत या ठिकाणी तालुक्याचे सन्माननीय विधानसभा सदस्य हे जुन्नर या ठिकाणी पूर्वनियोजित कार्यक्रमामुळं आम सॉरी प मनोनीत उमेदवार श्री मनोनीत नाही आता फॉर्मच भरला आहे ना त्यांनी, अमोलजी कोल्हे साहेब यांच्या प्रचाराचा नारळ जुन्नर या ठिकाणी फोडण्यास त्यांना निमंत्रित केलं होतं आणि पक्षाचे जिल्हाध्यक्ष असल्यामुळं त्यांना जाणं गरजेचं होतं, त्यामुळं ते आज येऊ शकले नाहीत. आजची परिषद पत्रकार परिषद.